Unwanted Marriage, लेखिका स्नेहलता गाडे, भाग चाळीस. Excuse me Miss Bhavika, latest फॅशनचे one piece, short dress, काही सूट आणि हो, फॅन्सी साडी पण दाखवा. सगळं काही लेटेस्ट आणि ब्रँडेड असेल याची खात्री करा. त्याने शिवानीला घेऊन तिथेच असलेल्या सोफ्यावर बसत आपली ऑर्डर सोडली. ती तर तोंड वासून त्यालाच पाहत होती. इतकं सगळं, पण का? हे हे बघा, मला मला हे सगळं नको आहे, ती अडखळतच म्हणाली. मग मी घालू असं वाटतं का तुला? त्याने नजर रोखून विचारले. जशी तुमची इच्छा, पण मी हे सगळं घेणार नाही. मला तुमचं काहीच नको, ती म्हणाली. अरे पैशाचं काय घेऊन बसते, इथे पूर्णच मी तुझा आहे. माझं आहे ते तुझंच आहे आणि जे तुझं आहे ते माझं आहे, त्याने नजर तिच्या खोल गळ्यावर टाकत बोलला. साडीचा पदर खाली सरकल्याने तो अगदी स्पष्ट हवं ते पाहू शकत होता. लगेच त्याची नजर फॉलो करत तिने पदर नीट करत व्यवस्थित बसली. बोलण्यात अडकवू नका. आधीच ठरलं आहे ना मी तुमच्या कोणत्याही गोष्टीवर हक्क दाखवायचा नाही, मग आता का स्वतःच हे सगळं करत आहे? मला नको आहे तुमचं काही, ती परत म्हणाली. इतकी इज्जत कधीपासून देऊ लागली ग तू? अचानक इतका बदल? तू वरून तुम्हीवर आली. असं असेल तर तुला रोज शॉपिंगला पाठवायला तयार आहे मी, त्याने डोळे मिचकावत विचारलं. खरंच तर होतं, नेहमी त्याला तू म्हणून बोलणारी आता किती वेळ झालं खूप इज्जत देऊन बोलत होती. तिचं तिलाच आश्चर्य वाटलं. ते ते तू तुम्ही तू तू उगाच माझ्या डोक्यात जाऊ नको, मला घरी जायचं आहे. ती आता वैतागली. आधीच त्याचं ते रूप तिच्यावर हावी होत होतं आणि आता तो तिलाच शब्दात पकडू पाहत होता. आधी काय ते ठरव, तू की तुम्ही? आणि तुझ्या डोक्यात जायला तुला डोकं आहे असं वाटत नाही, वरती नावाला बॉक्स बसवून पाठवला आहे असं वाटत आहे. असो, आता उगाच तोंड चालवू नको, नाहीतर ते कसं बंद करायचं हे मला चांगलं माहीत आहे, त्याने नजर तिच्या ओठांवर टाकत बोलला आणि तिने लगेच त्याचा इशारा समजून आपल्या ओठांवर हात ठेवला. गुड, इतकंच काय ते हसून बोलला.
ती मात्र अजून रागाने त्यालाच पाहत होती. तिला असं रागात पाहून त्याने अजून तिच्या गळ्यात हात टाकत तिला आपल्याजवळ ओढलं. ती काही बोलणार त्याआधीच ती मुलगी पुन्हा काही साडी, ड्रेस घेऊन आली होती. त्या दोघांना इतकं जवळ पाहून तिचा चेहराच पडला होता. आणि तिला असं पाहून शिवानीचा चेहरा मात्र लगेच खुलला. तिच्या चेहऱ्यावर बदलणारे भाव पाहून रुहानने मात्र मनातच डोक्यावर हात मारून घेतला. ती मुलगी एक एक करून त्याला आणि तिला आपले काही ब्रँडेड क्लोथ्स दाखवत होती. सगळं एकापेक्षा एक कलेक्शन होतं. त्याचं बारीक निरीक्षण होतं. कधी तिच्याकडे पाहून पुन्हा त्या कपड्यांकडे पाहत होता. ती मात्र आधी त्या कपड्यांवर लावलेला प्राइस टॅग पाहायची आणि किंमत पाहूनच दुकानदाराचा उद्धार करत होती. कित्येक कपडे त्याने फक्त तिला पाहूनच सिलेक्ट केले होते. Sari, dress, short dress, one piece, gown खूप काही होतं. तिने तर आता डोक्याला हात लावला होता. मनात पैशाचं गणित सुरू होतं. हातांच्या बोटावर आकडेमोड करूनच ती बिचारी थकली होती. You may go now. Me check करून फायनल करतो. आणि हो, कोणी आम्हाला डिस्टर्ब करणार नाही याची काळजी घ्या. रुहान त्या मुलीला बोलला. तसे तिचे डोळेच मोठे झाले. सरळ सरळ तिला निघून जायला सांगत होता तो. इतक्या वेळ त्याने तिला खूप पळवलं होतं. सगळ्यात किमती आणि सिंगल पीस असतील असेच कलेक्शन त्याने सिलेक्ट केले होते. शिवानीच्या नशिबाचा हेवा वाटत होता आता त्या मुलीला. कधीतरी ऑकवर्ड स्माईल करत ती हो मध्ये मान हलवून निघून गेली. पण त्याचं ते आम्हाला डिस्टर्ब करू नका हे ऐकून इथे शिवानीचा मेंदू अलर्ट झाला. आपण पण जाऊया? तिने उभं राहत विचारलं. तशी गरज नव्हती त्याच्या परवानगीची, पण तो काय करेल याचा नेम नव्हता म्हणून नाही म्हणलं तरी घाबरली होती. पुन्हा खेचलं त्याने. यावेळी सरळ जाऊन त्याच्या कुशीत पडली. मांडीवर बसवले आता त्याने तिला. जास्त नखरे करणाऱ्या मुली आवडत नाही मला. हे सगळं मला ट्राय करून दाखवायचं. नसेल जमत तर मला कपडे उतरवता पण येतात आणि चढवता पण येतात. आता तुझी इच्छा आहे का मी तुला हेल्प करावी? त्याने बोलता बोलताच तिच्या खांद्यावरून आपले बोट फिरवले. अंगावर काटा आला. तो असं काही करूच शकतो असं वाटलं तिला.
नाही नाही, मी मी करते चेंज. ती सरळ उठून हातात कपडे घेऊन तयार. तो मनातच तिच्या त्या घाबरट चेहऱ्याला पाहून हसत होता. असं काही तो नक्कीच करणार नव्हता. मुली त्याच्या कमजोरी होत्या, पण कधी त्यांना जबरदस्ती केली नाही त्याने. आताही या अवखळ मुलीकडे खेचला जात होता, पण तिला मिळवण्याचा हेतू नव्हता. छेडायला आवडत होतं तिला, तिचा उडालेला गोंधळ पाहायला आवडत होतं. म्हणून तर तिला त्रास देण्याची एकही संधी तो सोडत नव्हता. मला घालून दाखवणार आहेस? नाही दाखवलं तर मी सरळ चेंजिंग रूममध्ये येईल. खिशात हात घालून अगदी ऐटीत बोलला तो. हे पहा, ही जबरदस्ती आहे. मी असं काही करणार नाही. मुळात हे सगळं तू का करत आहे? मला तुझ्याशी काही एक संबंध नाही. नको आहे मला तुझे हे महागडे गिफ्ट. नको आहे तुझ्या पैशाने घेतलेले काही. का मागे लागला आहे? तुम्ही आता माझ्या डोक्यात जात आहात. आता तिचे पेशन्स संपले होते. भडकली त्याच्यावर. ए गप फुलनदेवी. दिसायला फक्त मुलगी आहे, बाकी मुलीसारखं काहीच नाही. आणि आधी तू बोलायचं की तुम्ही ते ठरव. कन्फ्यूज आत्मा मला पण कन्फ्यूज करून ठेवते. कधी वाटतं बायको आहेस, कधी वाटतं शेजारणीसोबत आलो आहे. जा रे, आधी चेंज कर. हे मी तुला घेत नाही, मी तर द रुहान जाधवच्या बायकोला सगळं घेतलं आहे. उद्या रिसेप्शन पार्टीमध्ये जरा तरी शोभली पाहिजे मला, म्हणून इतका खटाटोप करत आहे. नाहीतर तुझ्यासाठी मी माझा एक रुपया पण खर्च करेल का? जाती का आता की घेऊन जाऊ? रुहान तिला उचलण्याची ॲक्टिंग करत बोलला. तशी घाबरून पळाली. स्टुपिड. जाताना तरी त्याला बोललीच. हळू बोलली तरी त्याला ते ऐकू गेलेच. भुवया जुळवून तिच्या हिमतीला दाद देत होता. सगळ्यात आधी काही ड्रेस ट्राय केले. एकदम परफेक्ट आले तिला. त्याने फक्त पाहूनच आपल्यासाठी इतकं छान कलेक्शन चूज केलं म्हणून नवल वाटत होतं. ड्रेस तर त्याला दाखवले, फक्त तिला पाहून आपली दोन बोटं जुळवून त्याने प्रत्येक वेळी छान म्हणून इशारा केला. त्याच्या इतक्या करण्यानेही तिला भारीवाली फिलिंग येत होती. आरशात स्वतःला पाहताना आज काही वेगळीच जाणवत होती. लाजून लाल होत होती तर कधी स्वतःशीच हसत होती. साड्या पण त्याने खूप क्लासी घेतल्या होत्या. हम्म. त्याचं लक्ष नाही पाहून तिने फक्त आवाज करत त्याचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला.
त्याने मोबाईलमधून मान वर करून तिला पाहिलं. त्या रेड कलरच्या नेटच्या साडीत कमालीची हॉट दिसत होती. अंगाला एकदम परफेक्ट साडी चोपून बसल्याने फिगर एकदम उठून दिसत होती. सपाट पोटावर नजर गेली आणि त्याने नजरच फिरवून घेतली. आता शरीराच्या आत हार्मोन जोरजोरात बगावत करू पाहत होते. सावरणं कठीण जात होतं म्हणून सरळ नजर फिरवली त्याने. पण त्याच्या अशा वागण्याने तिचा चेहरा मात्र हिरमुसला. हम्म, it looks nice. आता लास्ट आहे ते ट्राय कर. त्याने तिच्याकडे न पाहताच बोलून मोकळा झाला. ती काहीच न बोलता निघून गेली. दोन शब्द बोलता येत नाही का? काही बोलला असता तर जणू पैसे पडले असते. तिची बडबड सुरूच होती. राग का आला हे कळत नव्हतं, पण त्याने आपली तारीफ करावी असंच वाटत होतं. अरे यार, काय होत आहे मला? ही अशीच समोर येत राहिली तर माझा कंट्रोल नक्कीच सुटेल. शिट यार, हा फास्ट लवकर सोडावा लागेल. ही चंडिका काही हात लावू देणार नाही. स्वीटीशी बोलावं लागेल. रुहान आपल्या वेगळ्याच उपवासाबद्दल बोलत होता. तेवढ्यात पुन्हा चेंजिंग रूमचा दरवाजा उघडला. ब्लॅक रंगाचा स्लीव्हलेस डीप नेक असलेला ड्रेस अंगाला एकदम चिकटून बसला होता. आता मात्र त्याचे फ्यूज उडाले. त्याच्याही नकळत त्याची पावले तिच्या दिशेने निघाली. ती मात्र त्याची नजर पाहून खाली मान घालून उभी होती. पहिल्यांदा असे कपडे घातले होते म्हणून उगाच तिचं कुठे कान पकड, कुठे केस मागे घे, कुठे ड्रेस खाली ओढ असं चालू होतं. श्वास जड झाल्यासारखे वाटू लागले होते. त्याने आपल्या गळ्यातील टाय काढून कधीच खाली टाकली. अंगातला कोट काढून सोफ्यावर टाकला. एसीमध्ये पण घाम फुटला होता. शर्टच्या स्लीव्ज फोल्ड करत तो तिलाच पाहत होता. तिची धडधड अजूनच वाढली होती. तो जवळ येत आहे हे कळत होतं, पण त्याच्या नजरेला नजर द्यायची हिंमत होत नव्हती. तो कधी मागे आला हे कळलं नव्हतं. मागून येऊन त्याने तिच्या खांद्यावर आपली हनुवटी टेकवली. हात पुन्हा तिच्या कमरेवर स्थिरावले.
नेहमी कैचीसारखी चालणारी तिची जीभ आता जणू बोलणं विसरली होती. तो खूप जवळ होता कारण तिने येऊ दिलं होतं. काही वेळ शांतता पसरली. त्याचे ओठ आता तिच्या त्या उघड्या खांद्यावर विसावले आणि तिने डोळे घट्ट बंद करून घेतले. काही वेळ तोही तसाच डोळे बंद करून तिला पकडून उभा होता. फील करत होता तिला आपल्याजवळ. मोबाईल वाजला आणि शेवटी त्याची ती तपस्या भंग पावली तशी तीही गोंधळून आधी आत पळाली. त्याने आपल्या केसातून हात फिरवला आणि तिला बाहेर ये म्हणून सांगून कोट हातात घेऊन निघून गेला. आता पुन्हा ती समोर आली तर कंट्रोल हरवून बसणार होता. ती हावी होत होती त्याच्या मनावर, जे त्याला नको होतं. Sweetie, come to Hotel Blue Diamond sharp nine P M. इतकंच बोलून त्याने फोन ठेवला. आपल्या आत उठलेल्या वादळाला आता शांत करायचं होतं. सवय होती त्याला अशा रात्रींची, पण तिचं काय? तिला हे सगळं कळलं तर? पाहू शकेल का त्याला कोणत्या दुसऱ्या मुलीसोबत? रुहानने शिवानी येण्याआधीच बिल पे केलं होतं, तरी तिने जाता जाता त्या शॉप ओनरवर एक जळजळीत कटाक्ष टाकला. त्याने बिचाऱ्याने घाबरून फक्त आपली बत्तीशी दाखवली. भाई, हे सगळं काय आहे? वेदांत त्या गाडीभर बॅग्स पाहून चक्रावला होता. आपला भाई आणि शॉपिंग हे गणित कळत नव्हतं. जे हवं ते घरी मागवून घेत होता, पण आज बायकोसाठी चक्क दोन तास शॉपिंग करत होता. बिघडला गडी बिघडला असंच वाटलं त्याला. आफ्टर मॅरेज हे सगळं करावं लागतं. तुझं लग्न झालं की कळेल. रुहान इतकंच बोलून गाडीजवळ आला. लग्नासाठी आधी पोरगी तर पटली पाहिजे ना. मेरे पास गाडी है, बंगला है, बँक बॅलन्स है, लेकिन गर्लफ्रेंड नहीं है. क्यों भगवान क्यों? वेदांत नाटकी आवाजात वरती पाहून बोलतो. क्योंकि अच्छा थोबडा नहीं है. मागून रुचिता येत त्याच्या डोक्यात टपली मारत बोलते. इतका स्मार्ट तर आहे. त्या माकडापेक्षा तर छान दिसतो, तरी का असं बोलते ग? आता काय फेअर अँड लवली लावून फिरायचं का त्याने? आली आपल्या दिराची बाजू घ्यायला त्याची लाडकी भाभी आली.
तूच ग, तूच माझी भाभी, मनातच बोलत तिला बिलगला. तेवढ्यात खोकल्याचा आवाज कानावर पडला आणि रुहान अजून तिथेच आहे याची जाणीव झाली. Let's go, त्याने बोलून आपल्या गाडीकडे निघाला. त्याच्या मागे त्याची मिठाईची दुकान येणं अपेक्षित होतं, पण तिला सोडून त्याची सेक्रेटरी मात्र लगबगीने निघाली. कुठे आता घरी येते का? लग्न झालं आहे बाई माझं, आता तू तुझ्या घरी मी माझ्या. त्याचं बोलणं ऐकून जागेवर थांबली बिचारी. येताना तर सोबत घेऊन आला होता आणि आता असं बोलत होता. आता जाऊ तर कुठं जाऊ असं वाटलं. मिस आफत, आता ऑफिस टाइम संपला आहे, तर तो लॅपटॉप माझ्याकडे हँडओव्हर करून तुम्ही तुमच्या घरी प्रस्थान करा. त्याने जवळजवळ तिच्या हातातून आपला लॅपटॉप ओढून घेत सांगितले. बिचारी तर त्याचं बोलणं ऐकूनच गोंधळून गेली होती. हो मध्ये मान हलवून निघाली आपल्या घरी. ओ मिसेस जाधव, आता तुम्हाला काय वेगळं निमंत्रण पाठवू का? का नुसतं शॉपिंगसाठी मी हवा होतो? त्याने ती वेदांतसोबत जायला निघालेली पाहून बोलला. पण मी यांच्यासोबत आले होते, मग तुमच्यासोबत का येऊ? ती नाक मुरडत डोळे बारीक करून बोलली. ओके गाईज, आजच्या शॉपिंगचे पैसे तुमच्या पॉकेटमनीमधून कट होतील. त्याने जास्त काही न बोलता सरळ त्याच्या बहीण भावाकडे पाहून सांगितलं आणि गाणं गुणगुणत जाऊन ड्रायव्हर सीटवर बसला. तिच्यासोबत टाइम मिळावा म्हणून तर त्याने ड्रायव्हरला सुद्धा हाकललं होतं. भाभी प्लीज गो, नाहीतर भाई खरंच आमच्याकडून पैसे घेईल. कधी नव्हे ते त्याने शॉपिंग करून दिली आहे. प्लीज आता आमचा आनंद हिरावून घेऊ नको. रुचिता आपल्या शॉपिंगच्या बॅग्स घट्ट पकडत बोलते. आधी भाभी आता भाई तिच्या शॉपिंगच्या मागे लागले होते. शिवानीने मनातच सुस्कारा सोडला. नक्की तो हे सगळं का करत आहे हे कळत नव्हतं, पण आता प्रश्न त्या बिचाऱ्या लेकरांच्या शॉपिंगचा होता. निघाली पाय आपटत त्याच्या गाडीकडे. तसा मिररमध्ये पाहत ओठ रुंदावत हसला तो. तीर निशाण्यावर लागला होता. ड्रायव्हर नाही मी तुझा, नवरा आहे आणि तेही मानत नसेल तर या गाडीचा मालक आहे. पुढं बसायचं तर बस, नाहीतर निघ. ती मागे बसत होती म्हणून त्याने पुन्हा टोकलं.
अजिबात बसायची इच्छा नव्हती त्याच्या गाडीत. हातात असतं तर आत्ताच जाळून राख केली असती ती गाडी. तिने आता जोरातच उघडलेला दरवाजा आपटला. वेदांतकडे खूप आशेने पाहत होती, पण तोपर्यंत ते गाडी सुरू करून निघालेही. पुन्हा यांच्या गोंधळात आपल्याला महाग पडायचं असं वाटलं त्यांना. तुमचं तुम्ही पहा म्हणत ते निघून गेले. पुन्हा दात ओठ खात ती त्याच्या बाजूच्या सीटवर जाऊन बसली. त्याने पुन्हा विजयी हसत गाडी सुरू केली. बराच वेळ कोणी बोलण्याची तसदी घेतली नव्हती. इतकी शांतता त्याला काही सहन होत नव्हती. तिचं शांत राहणं रुचत नव्हतं. लडकी है क्या रे बाबा, इसकी अदा रे बाबा, इसका नशा रे बाबा, रे बाबा रे बाबा रे बाबा बाबा बाबा. रुहानमधला अनिल कपूर जागा झाला होता. डोळे मिटून बसलेली ती त्याच्या आवाजाने दचकली. छातीवर हात ठेवून त्यालाच पाहत होती. ए बाबा, गेले असते ना आता, असलं बेकार किंचाळायला काय झालं? तिने वैतागून विचारलं. सिंगिंग टॅलेंट म्हणतात याला, तो म्हणाला. भिकेचे डोहाळे म्हणतात आमच्यात याला. तुला माहीत आहे का, तू ना खूप बेसुरा आहे. तिने त्याला पाहून पुन्हा नाक मुरडलं. ए शिवानी, तू लगती है नानी, तू आयटम पुरानी, ए ए शिवानी, ए शिवानी. तिच्या कानाजवळ जाऊन ओरडत बोलत होता. गाडी चालवत त्याची मस्ती सुरू होती. तिने कानात हात घालून घेतले. बोरिंग है तेरी जवानी, बताना दीवानी, थोबड़े पे बारा क्यों बजे है बोल. तिचा गाल आपल्या चिमटीत पकडत पुन्हा तो गळा फाडून ओरडू लागला. तुझ्या तर आता. तिने वैतागून त्याला बोलतच आपल्या पर्समध्ये हात घातला. ही काय गन वगैरे तर सोबत घेऊन फिरत नाही ना? आजे आज तुझं काही खरं नाही. तिची ती कृती पाहून याने मनातच वेगवेगळे अंदाज बांधले. गाडी चालवत होता पण तिरक्या नजरेने तिची हालचाल टिपत होता.
अरे पण हे काय? तिने आता चक्क त्याचा हात ओढून घेत त्याच्या तळहातावर दहा रुपये ठेवले. तो एकदा तिला आणि एकदा त्या दहा रुपयांना पाहत होता. व्हॉट? आता नक्की हे पैसे कशासाठी हे त्याला कळत नव्हतं. कधी दहा रुपयाची नोट शेवटची पाहिली असेल हे आठवत नव्हतं. लाखो करोडोमध्ये खेळायचा तो आणि हिने त्याच्या हातावर दहा रुपये ठेवले होते. काय वाटतं, ते दहा रुपये घेऊन ही काय त्याला चोर बाजारात विकणार होती का? जाईल का रुहान आज त्या स्वीटीबरोबर? कथा आवडत असेल तर कॉमेंट करायला अजिबात लाजू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी पुन्हा लवकरच भेटू नवीन भागासह. तोपर्यंत रामराम मंडळी, धन्यवाद.